नमस्कार मित्रांनो, आज आपण मूळव्याधाबद्दल माहिती घेणार आहोत. आज जर आपण समाजात पाहिलं तर जवळपास 5 ते 10% लोकांना, म्हणजे 100 पैकी 5 ते 10 लोकांना मूळव्याधाचा त्रास आहे. मूळव्याधाची अशी गोष्ट आहे की त्रास तर खूप होतो पण दाखवता येत नाही आणि सांगता येत नाही आणि कुणासमोर बोलता येत नाही, अशातली गोष्ट आहे. पण जर या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर जेवणाचे परहेज केले, जेवणाचे जर तुम्ही काही पाळले, काही जर सांगितलेले नियम पाळले तर तुमचा त्रास हा कमीत कमी स्वरूपात राहील. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ हा नक्की ऐका आणि मूळव्याध जर तुमच्या ओळखीच्या कुणाला असेल तर त्यांनाही पाठवा. ठीक आहे. तर मूळव्याधामध्ये त्रास हा नेमका कशामुळे होतो? सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपलं पोट व्यवस्थित साफ नाही झाल्यामुळं. म्हणजे काय होतं तर साध्या शब्दात सांगायचं तर संडास ही कडक येते. संडास कडक आली की संडासच्या बाहेर जिथून निघते तिथून जाण्यासाठी त्याला जागा पुरेशी पडत नाही आणि त्याच्यामुळं त्रास होतो. त्याच्यामुळं काय होतं, त्रास होता आणि तिथं चिरा जाऊन रक्तस्राव व्हायला लागतो. आणि हेच कारण असतं की जे मूळव्याधामध्ये रक्त जातं, संडासमध्ये रक्त चाललं, संडासमध्ये रक्त चाललं किंवा संडासच्या जागेवर त्रास व्हायला, हे जे म्हणतो याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मेन कारण म्हणजे हेच आहे की संडास कडक येणे. त्याच्यामुळं आपल्याला जेवण असं करायचे की ज्याच्यामुळे संडास एकदम व्यवस्थितपणे साफ होईल, मऊ संडास येईल, सॉफ्टमध्ये संडास होईल, याच्यासाठी. ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की ज्याच्यामुळे आपलं पोट व्यवस्थित साफ होईल अशा कोणत्या गोष्टी खायला पाहिजे? पहिली गोष्ट आहे काकडी, गाजर, मुळा, कांदा या गोष्टी आहारात असणं आवश्यक आहे. कमीत कमी काकडी आणि गाजर तर 3 टाइमच्या जेवणामध्ये असणं आवश्यक आहे. प्रत्येक वेळेच्या जेवणामध्ये काकडी आणि गाजर ठेवून द्या. ठीक आहे. त्याच्यासोबत सोबत कांदा असला तरी खूप चांगला आहे. हिरव्या पालेभाज्या असतील आणि फळं असतील, वेगवेगळे फळं, सीझनल जे काही फळं असतील त्याचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला जेवणामध्ये, आहारामध्ये उपयोग करायचा आहे. त्याच्यामुळं काय होतं की आपल्या पोटाची ही प्रक्रिया व्यवस्थित चालते आणि व्यवस्थित जी आपली संडास तयार होते ती एकदम मऊ होते, सॉफ्ट होते आणि ते निघण्यासाठी मग कोणताही त्रास होत नाही. पाणीसुद्धा तुम्हाला 3 ते 4 लिटर पाणी दिवसामध्ये प्यायचंच आहे. काहीही करून दिवसामध्ये 3 ते 4 लिटर पाणी प्यायचं आहे, जेणेकरून पोट व्यवस्थितपणे साफ होऊन जाईल. एवढं जर केलं, हे जर नियम आपण पाळत राहिलो तर कधीही मूळव्याधाचा त्रास होणार नाही. ज्या दिवशी तुम्हाला काहीतरी वेगळं खाण्यात येईल, वेगळं किंवा आपण जे सांगितलेले नियम आहेत हे जर पाळले नाही व्यवस्थित तरच तुम्हाला मूळव्याधाचा त्रास होईल, अन्यथा मूळव्याधाचा त्रास नाही होणार. तुम्ही म्हणाल आता याच्यामुळे काय परमनंट मूळव्याध राहतो का? तर नाही. पण परमनंट मूळव्याध जर घालायचा असेल त्याला ऑपरेशन असेल किंवा अजून कोणते इलाज आहेत, पण आजचा त्रास आजच्या आज कमी करण्यासाठी जर म्हटलं तरी हे जेवणामध्ये बदल करायचे. ठीक आहे. आणि तुम्ही जर म्हणाल मी एवढंही केलं तरी बी संडास सॉफ्ट येत नाही किंवा मऊ येत नाही, कडकच होते. तर त्याच्यासाठी एक औषध असतं ड्युफेलॅक नावाचं किंवा सिरप लूज नावाचं औषध असतं, ज्याच्यामुळे संडासी लूज होते. ठीक आहे, तर लूज नावाचं सिरप आहे, 10 ते 15 ml संध्याकाळी झोपताना घ्यायचे आणि ते जर घेतलं संध्याकाळी तर सकाळपर्यंत संडासी एकदम मोकळी मोकळी लूज संडास होऊन जाते किंवा मऊ मऊ संडास होते, ज्याच्यामुळं संडासच्या जागेवर कोणताही त्रास होत नाही. एक गोष्ट झाली, सिरप लूज घ्यायचे संध्याकाळी 10 ते 15 ml. ज्यांना एवढं घेऊन सुद्धा संडास व्यवस्थित होत नाही त्यांनी 20 ml 30 ml पर्यंत पण घेऊ शकता. दुसरी गोष्ट आहे, संडासच्या जागेवर लावण्यासाठी एक झायलोकेन जेली नावाचे, इथं मी फोटोमध्ये देतोय हे सगळं. तर ही झायलोकेन जेली नावाची जी गोष्ट आहे ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये संडासच्या जागेवर 2दा 3दा दिवसामधून लावायची आहे आणि शक्यतो संडासला जायच्या अगोदर अर्ध्या तासानं त्या ठिकाणी लावायचे आहे. त्याच्यामुळं काय होईल, संडास करताना कितीही संडास कडक असेल तर त्याचा त्रास नाही होणार. तर हे झालं की आपण काय खायला पाहिजे आणि काय प्यायला पाहिजे, कोणतं औषध घ्यायला पाहिजे संडास वगैरे पोट साफ व्यवस्थित होण्यासाठी. तर काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पाळायच्या आहेत किंवा मूळव्याधामध्ये कोणत्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी आहेत. एक तर मिर्च, हिरवी मिरची, लाल मिरची बिलकुल कोणत्याही जेवणामध्ये ठेवू नका. मिरची हिरवी आणि लाल मिरची कोणत्याही जेवणामध्ये ठेवू नका. मसाला जास्त टाकलेलं जेवण किंवा बाहेरचं जेवण, हॉटेलमध्ये जेवण असेल, कार्यक्रमात जेवण असेल, त्याच्यामध्ये खूप सारा मसाला असतो, तर ते मसाल्याचं जेवण कमीत कमी प्रमाणामध्ये ठेवा आणि शक्यतो टाळा, घेऊच नका. हे जर आपण टाळलं सगळं आणि मी सांगितलेला जर आहार ठेवला तर तुम्हाला शक्यतो 99% मूळव्याधाच्या त्रासापासून मुक्ती मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.